वाल्मिक कराडसह इतर आरोपींना बीड जिल्हा कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतेय. देशमुख कुटुंबियांनी अशी तक्रार केलेली आहे. तुरुंग प्रशासनाकडे ही लेखी तक्रार केली आहे. देशमुख कुटुंबियांनी बीड जेल प्रशासनाकडे तशी तक्रार केली. पोलिसांकडे तुरुंगातलं सीसीटीव्ही फुटेज मिळण्याची त्यांनी मागणीही केलेली आहे. कारागृहातल्या अधिकारी बक्सार मुलाणी आणि कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, सुधाकर मुंडे हे सहकार्य करत असल्याचं म्हटलंय. आणि या सर्व प्रकाराविषयी आता कारागृह प्रशासनाकडे माहिती अधिकारामध्ये सीसीटीव्ही फुटेज मागितलं जाणार असल्याचं देशमुख कुटुंबाच्या सदस्यांनी म्हटलंय. याची दखल न घेतल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याची माहिती देऊन तक्रार केली जाणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे.
जे कर्तव्यावर लोक आहेत त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं पाहिजे आणि सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. आरोपीला आरोपीच्याच पद्धतीनं तिथं वागवण्यात आलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. त्या त्या दिवसा दिवसापासून प्रत्येक दिवसाचे ज्या त्या दिवशी कर्मचारी त्याच्यात डोईफोडे, सानप, अजून काही कर्मचारी आहेत. तुम्हाला दिवसाची आणि तारखेसकट मी तुम्हाला लिहून माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे आरोपींना जेलमध्ये मदत केली जात आहे आणि प्रशासनातले लोक ही मदत करत आहेत.